नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. सर्वात वेगवान धावणारा पक्षी म्हणून शहामृग ओळखला जातो. जीवनसत्व ब मध्ये कोबाल्ट असते. धमन्यांमध्ये झडपा नसतात. जीवाणूंमध्ये तंतुकणिका नसतात. जीवाणूंमध्ये तंतुकणिका असतात का? तर नसतात. धमन्यांमध्ये झडपा नसतात, लक्षात घ्या. डायइथिल इथरचा उपयोग भूल देण्यासाठी होतो. त्यानंतर जीवनसत्वाचा शोध फंक या शास्त्रज्ञाने एकोणावीसशे बारामध्ये लावला. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, जीवनसत्वाचा शोध कोणी लावला आणि कधी लावला? तर कोणी लावला? फंक या शास्त्रज्ञाने लावला. कधी लावला? तर एकोणीसशे बारा या या साली लावला. अमिबा या प्राण्यात चेतासंस्था नसते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कुठल्या प्राण्यामध्ये चेतासंस्था नसते? तर अमिबा या प्राण्यामध्ये चेतासंस्था नसते. मानवी शरीरात एकूण सहाशे एकोणचाळीस स्नायू आहेत. किती स्नायू आहे? तर सहाशे एकोणचाळीस. ऑक्झिन्स या संप्रेरकामुळे वनस्पतीचे वरच्या दिशेने वाढ करण्यास मदत करते. कोणत्या संप्रेरक संप्रेरकामुळे वनस्पतीचे वरच्या दिशेने वाढ होण्यास मदत होते? तर ऑक्झिन्स या संप्रेरकामुळे. आर बी सीचा आयुष्यकाळ किती? एकशे वीस दिवस किंवा चार महिन्यांचा असतो. त्यानंतर मत्स्य या प्राण्यांमध्ये हृदयाला किती कप्पे असतात? तर दोन कप्पे असतात. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. यकृत इंद्रियामध्ये पित्ताची निर्मिती होते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कुठल्या इंद्रियामध्ये पित्ताची निर्मिती होते? तर यकृत यामध्ये पित्त निर्मिती होते. आधुनिक जैवतंत्रज्ञान रेणू पातळीवर कार्य करते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, आधुनिक जैवतंत्रज्ञान कुठल्या पातळीवर कार्य करते? तर रेणू पातळीवर कार्य करते. म्युकर हे मृतोपजीवी कवक पावावर वाढते. पाव वाढणारे मृतोपजीवी कवक कुठलं? तर म्युकर हे आहे. पाण्याची महत्तम घनता चार अंश सेल्सिअस तापमानाला सर्वाधिक असते. म्हणजे पाण्याची महत्तम घनता म्हणजे जास्तीत जास्त क किती असते? तर चार अंश सेल्सिअस इतकी असते. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत ही आहे. त्यानंतर धातू सर्वसामान्य तापमानाला स्थायुरूप असतात. धातू सर्वसामान्य तापमानाला कसे असतात? स्थायुरूप असतात. ध्वनीचा वेग वायूपेक्षा द्रव्यामध्ये आणि द्रव्यापेक्षा स्थायूमध्ये अधिक असतो. तर ध्वनीचा वेग सर्वाधिक कशामध्ये असतो? तो स्थायू स्थायूमध्ये असतो, लक्षात घ्या. पिलांना जन्म देणाऱ्या प्राण्यांना जरायुज असे म्हटले जाते.
त्यानंतर प्रकाशाचा वेग सुमारे दहा गुणिले दहा तीन गुणिले दहाचा प्रकाशाचा वेग सुमारे किती? तीन गुणिले दहा मीटर सेकंद एवढा असतो. सस्तन प्राण्याला हृदयाचे किती कप्पे असतात? तर चार कप्पे असतात. जस्ताच्या अभावामुळे किशोरावस्थेत वाढ खुंटते आणि मूल शिशु अवस्थेत राहते. कशाच्या अभावामुळे वाढ खुंटते? तर जस्त या धातूच्या अभावामुळे वाढ खुंटते आणि मूल शिशु अवस्थेत राहते. लोडस्टोन हे नैसर्गिक चुंबक या नावाने ओळखले जाते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, नैसर् नैसर्गिक चुंबक को कोणते? तर लोडस्टोन. लोहित रक्तपेशीमध्ये तंतुकणिका नसतात. सस्तन प्राणी हे एकलिंगी व जरायुज आहेत. सस्तन प्राणी कसे आहेत? एकलिंगी आणि जरायुज, म्हणजे ते पिल्ल पिल्लांना जन्म देतात. वनस्पतीच्या देठास पुष्पवृत्त असे म्हटले जाते. त्यानंतर नेफ्रेडिया हे गांडूळमधील उत्सर्जनाचा अवयव आहे. गांडुळामधील उत्सर्जनाचा अवयव कुठलं? तर नेफ्रेडिया हे आहे, लक्षात घ्या. रायबोझोम्स हे आर एन एपासून बनतात. रायबोझोम कशापासून बनतात? तर आर एन ए. बहुतेक सूक्ष्मजीव अति आम्लधर्मीय अन्नात वाढत नाही. म्हणजे सूक्ष्मजीवांची वाढ अति आम्लधर्मीय जे पदार्थ त्याच्यामध्ये होत नाही, लक्षात घ्या. कुष्ठरोगाच्या प्रथम अवस्थेत रोग्याच्या त्वचेवर कमी संवेदनशील लहानसा चट्टा दिसू लागतो. कुष्ठरोगाच्या प्रथम अवस्थेत काय होतं? रोग्याच्या त्वचेवर कमी संवेदनशील लहानसा चट्टा दिसू लागतो. हिपॅटायटिस आणि हिपॅटायटिस बी या रोगावर निश्चित उपचार नाही. सूर्य सूर्यचुली म्हणजे सोलर कुकरमध्ये आंतरवक्र आरसे वापरतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, आंतरवक्र आरसा उपयोग सूर्यचुलीमध्ये केला जातो, म्हणजे सोलर कुकरमध्ये केला जातो. नैसर्गिक वायूमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त मिथेन असतो. बहिर्वक्र आरशाचे नाभीय अंतर धन असते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.